तुमच्याकडे पाठपुरावा करतो. तुम्ही वरिष्ठांना सकाळपासून मी सांगतो फोन करा, तुम्ही साधा सेक्रेटरीपर्यंत मेसेज सुद्धा पोहोचू शकत नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला काय न्याय देणार आहे? म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या मतलबापुरता तिथं जॉईन झाला आहात का? लोकांना काय करण्यासाठी इथं आला आहात तुम्ही? लोकांना न्याय देण्यासाठी आला आहात का इथं? का फक्त या गावात कामं कशी चालतात त्याच्यावर सुपरविजन करता याच्यासाठी आपली नेमणूक आहात का? मी तुम्हाला सकाळचं सांगितलं, तुम्हाला सांगितलं, पी आय महाजनला सांगितलं, तुम्ही एसपी ला फोन करा, तुम्हाला सांगितलं एसपी ला या सगळ्या भावना कळवा, एसपी गृहमंत्र्याला सांगतील, गृहमंत्र्याच्या सचिव सेक्रेटरीला सांगतील, सेक्रेटरी त्याचं काहीतरी उत्तर देईल. म्हणजे सातत्यान एसपी साहेबांना रिपोर्टिंग करायला लागतं. यंत्रणा आहे तुमच्याकडे, सरकार आहे तुम्ही, आणि तुमच्याकडे आम्ही दाद नाही मागणार तर कोणाकडे मागणार आहे? जर तुम्हाला जर काय दडपण असेल नाही, हे तुम्ही वर तुमच्या विभागाच्या वरिष्ठांना तुम्ही सांगितलं पाहिजे, विनंती केली पाहिजे त्यांना, म्हणा असं असं आहे, तुम्ही आम्हाला लेखी द्या, लेखी द्या, आम्ही आंदोलन मागे घेतो. म्हणजे इतक्या आमच्या आया बहिणी इतक्या तळतळत्या, आमच्या त्या परदेशीताई सावंत इतक्या सांगितलं, रामाचा वनवास चौदा वर्ष होता, अठरा वर्षे त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांच्या धीराचं लग्न मोडलं, घराची बरबादी झालं. आमचे मोती काका असतील, प्रभाकर दादा असतील, सावंत असतील, बरेच बांधव आमचे देवदुर्गीला लागले. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पुढे एवढं संपवायचं आहे का? तुम्ही आज दोन वर्ष इथं राहाल, तिसऱ्या वर्षी निघून जाल. मग ही जनता इथं आम्ही भूमिपुत्र, आम्ही काय कामाचे आणि कशासाठी? आणि सात सात वर्ष जर आमदारकी भोगून जर आम्ही येवल्याच्या जनतेला न्याय देणार नसेल तर आमच्या पदाचा राजीनामा घ्या आणि येवल्यासाठी मी माझ्या आमदारकीचा राजीनामा घेऊन टाकतो. म्हणजे पद हे का भूषणासाठी थोडीच पद दिले आम्हाला, हे जनतेचे उपकार आमच्यावर आहे आणि हे उपकार फेडण्याची संधी आम्हाला हीच आहे. तुम्ही वरिष्ठांना फोन लावा, वरिष्ठांना सांगा अशी अशी परिस्थिती आहे, तुम्ही जर आम्हाला लेखी उत्तर देणार असाल तर आम्ही आंदोलन स्थगिती करू, आणि तुम्ही जर दादागिरी करणार असाल, दडपणशाही जर करणार असाल तर कायदा जेवढा तुम्हाला कळतो त्याच्यापेक्षा आम्हाला सुद्धा जास्त कळतो, हे लक्षात ठेवा.